तुम्ही यूट्यूबवर सर्च केलं असेल की कमी पैशात चालू होणारा व्यवसाय, मागणी असणारा व्यवसाय, कंपनीसोबत काम करून पैसे कमवणारा व्यवसाय आणि तुमच्या पुढे हा व्हिडिओ आला असेल आणि तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुम्ही महिना तीस ते चाळीस हजार कमवू शकता. हो मित्रांनो, आज आम्ही असा व्यवसाय घेऊन आलोय ज्यात कंपनी तुम्हाला घरी येऊन मशीन, कच्चा माल देईल व तयार झालेला माल सुद्धा तुमच्याकडून विकत घेईल आणि यात फायदा खूप होणार आहे. तर चला व्हिडिओ चालू करू. त्याआधी अशाच नवीन नवीन व्यवसायाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पहिलं म्हणजे तुम्ही कंपनीसोबत कसे काम करू शकता. आम्ही कंपनीचा नंबर व्हिडिओमध्ये दिला आहे. तुम्ही कंपनीसोबत संपर्क साधून सर्व सविस्तर माहिती घ्यावी. तुमचं वय अठरापेक्षा जास्त हवं. तुम्हाला तुमच्या घरातून हा व्यवसाय करण्यासाठी पाच ते सहा तास वेळ पाहिजे. दिवसाचा किंवा रात्रीचा केव्हा पण चालेल. तुम्ही तुमच्या मोकळ्या वेळेत हे काम करू शकता. तुम्हाला हा व्यवसाय करण्यासाठी शिक्षणाची अट नाही. कंपनी तुमच्यासोबत पाच वर्षाचं नोटरी ॲग्रीमेंट करते. त्यात असं लिहिलेलं असतं की कंपनी तुमच्याकडून तयार केलेला माल हा विकत घेईल. कंपनी व्यवसाय सुरू करण्यासाठी तुमच्याकडून पैसे घेत नाही. तर चला हा व्यवसाय कोणता हे पाहू. कपडे धुण्याची पावडर पॅकिंग व्यवसाय. कंपनी तुम्हाला तुमच्या घरी येऊन तुम्हाला पाहिजे तेवढी पावडर देते, म्हणजे अंदाजे हजार किलोच्या पुढेच. नंतर पॅकिंग मशीन देते. या मशीनचे कंपनी तुम्हाला मोफत देते. तुम्हाला पॅकिंगचे पॅकेटसुद्धा दिले जातात. कंपनी तुम्हाला पॅकिंग कशी करायची हे शिकवते. कंपनी एक किलो पावडर पॅकिंग करायचे तुम्हाला पाच रुपये देते. एक माणूस दिवसात आरामात चारशे ते पाचशे किलो पावडर पॅकिंग करू शकतो आणि पॅकिंग केलेली पावडर ही कंपनी लगेच विकत घेते. हा व्यवसाय तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून सांगा. तुम्हाला हा व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये तुमचं नाव व तुमचा जिल्हा व गावाचं नाव लिहायचं आहे. मग तुम्हाला कमेंटमध्ये कंपनीचा नंबर दिला जाईल. धन्यवाद.